जालना जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झाल्याने जिल्ह्यातील अनेक छोटे मोठे तलाव भरले आहेत. सततच्या पावसामुळे जमिनीतील पाणी पातळी देखील वाढली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत भरपूर पाऊस झाला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणचे बोरावेल ओसंडून वाहत आहेत. घनसावंगी तालुक्यातील बोरवेल देखील ओव्हरफ्लो झाले आहे. बोरवेलमधून पाणी ओसंडून वाहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा भविष्यातील पाणी प्रश्न मिटला आहे. जालना जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं मोठं थैमान घातलं असून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर दुसरीकडे घनसावंगी तालुक्यामध्ये पाणी पातळी वाढल्याने अनेक गावातील बोरवेलमधून पाणी वाहताना दिसत आहे. गेल्या वर्षी देखील याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे बोरमधील पाणी जमिनीवरून वाहताना पाहायला मिळालं होतं. यावर्षी देखील आता परतीच्या पावसानं जमिनीतली पाणी पातळी वाढली असून बोरवेल ओसंडून वाहू लागले आहेत. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले आहे. दरवर्षी दुष्काळाने होरपळणाऱ्या मराठवाडा आणि विदर्भात यंदा परतीच्या पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला. पाण्यासाठी धावाधाव करणाऱ्या शेतकऱ्यांचे मात्र या परतीच्या पावसाने मोठे नुकसान झाले आहे. काढणीला आलेली पिकं पावसाच्या पाण्यासोबत वाहून जाण्याची वेळ आली आहे. त्यामुळे ऐन सणासुदीच्या दिवसात शेतकऱ्यावर आसमानी संकट ओढावलं आहे. त्यामुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.